पडताळणी समिती आता तुम्हाला समजा टी ची जात समिती आहे विजे एन ची जात समिती आहे त्याच्यात तुम्ही कोणाला घ्याल त्याच जातीतल्या लोकांना की ज्यांच्या त्या जातीची भाषा समजते त्या जातीची संस्कृती माहिती आहे त्या जातीची चालीरीती माहिती आहे ज्याच्यात तुम्ही सर्टिफिकेट देता भलतानाच टाकून ठेवता स्थिती आता बंजारा समाजाची भाषा ही गोरमाटी आहे जेव्हा एखादा माणूस कास्ट सर्टिफिकेट मागायला जातो आणि तो, तो गोरमाटी भाषेत बोलला तर या समोरच्यांना काय समजणार आहे आणि ते करणार इश्यू सर्टिफिकेट बंजारा समाजाला आणि मग त्याच्यातनं खेडेकर जन्माला येते जेव्हा व्यवस्थेमध्ये राजकीय हस्तक्षेप हो येतो जेव्हा व्यवस्थेमध्ये नको ते घुसतात तेव्हा पूजे पूजा खेडेकर सारखी बाई जन्माला येते अध्यक्ष मध्ये पूजा खेडेकरचं उदाहरण घेऊया का महाराष्ट्रातली आहे ते युपीएससी बद्दल बोलण्याचं काही कारण नाही पण अध्यक्ष मध्ये कुठे चालला हा समाज अंधत्वाचं सर्टिफिकेट खोट जातीच सर्टिफिकेट खोट सगळं खोट आणि पुण्यामध्ये आय एस ऑफिसर म्हणून येते म्हणजे आजपर्यंत युपीएससी एक्झाम म्हणजे ज्या रामप्रधानांनी ईशान्य भारतातले सगळे तोडगे काढले सगळ्या राज्यांमधली अस्वस्थता थांबवली ते राम प्रधान महाराष्ट्राचे होते आय एस ऑफिसर होते कॅबिनेट सेक्रेटरी होते सेंट्रलला कॅबिनेट सेक्रेटरी होते जेवढे करार आहेत ईशान्य भारतातले तेवढे सगळे करार राम प्रधानांनी केलेच होते त्या राम प्रधानांच्या लाईनीत तुम्ही खेडेकरला आणून बसवलीत तुम्ही नाही याच्यात कोणाचा हा असा म्हणजे हात आहे आता सगळं उडव त्याच्यावर माझी काय बोल पण खाडे साहेब महाराष्ट्राच्या परीक्षांची काय हालत आहे दोन दोन वर्ष परीक्षा होत नाहीयेत आपल्या गावाकडची अनेक पोरं पुऱ्यामध्ये येऊन राहतात एमपीएससी हे त्यांचं स्वप्न असत ते स्वप्न पूर्णत्वाला जातच नाही परीक्षा होत नाहीत परीक्षा घेतल्या तर रिझल्ट लागत नाहीत रिझल्ट लागले तर नोकऱ्यांचे दरवाजे उघडत नाहीत काय करताय तुम्ही पोरांच्या आयुष्याचे हाल त्यांच्या पक्षातले ना सगळ्या इन्स्टिट्यूशन विरुद्ध एक नाराजीचा स्वर तरुणांमध्ये तयार होतोय आणि तो या भारताच्या किंवा महाराष्ट्राच्या हिताचा नाही एकीकडे बेरोजगारी वाढत असताना स्पर्धा परीक्षांमध्ये भ्रष्टाचार होणे ही ही।, ही जी विरोधाभास आहे हा महाराष्ट्राच्या विकासाशी महाराष्ट्राच्या एकंदर समाज रचनेला धोकादायक ठरणार आहे